मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. 6 जानेवारीपासून राज्यव्यापी दौरा ते करणार आहेत. या दौऱ्यामध्ये शिवसेनेकडे असलेल्या 16 लोकसभा मतदारसंघांमध्ये एकनाथ शिंदेंच्या जाहीर सभा होणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी आमदार खासदारांना दिलेत. मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागेल, हातात 60 दिवस उरले तेव्हा तयारीला लागा असे आदेश मुख्यमंत्री शिंदेंनी दिलेत. 10 जानेवारी नंतर राज्याला नवा मुख्यमंत्री मिळेल असा दावा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार करतायत. शिवसेना आमदारांच्या अपात्रता याचिकेवरील सुनावणी संपल्यानंतर आता राजकीय वर्तुळात या संदर्भात निकालाची प्रतीक्षा आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या शेतकरी आक्रोश मोर्चाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि खासदार सुप्रिया सुळे आजच्या या तिसऱ्या दिवशी मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा 123 गावांमधले प्रतिनिधी मुंबईमध्ये दाखल होत आहेत. मुंबईतील मैदानं आणि 26 जानेवारीच्या तयारीचा आढावा घेतला जाणार आहे. सकाळी 11 वाजता दादरमध्ये एक महत्त्वाची बैठक सुद्धा होईल असं कळतंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी जाण्याच्या मार्गाची घोषणा केली आहे. मराठा समाजाचा पायी मोर्चा 20 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटी इथून मुंबईच्या दिशेनं निघेल आणि जरांगे याच्यामध्ये पायी प्रवास करणार आहेत. महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात आज दिल्लीमध्ये काँग्रेसकडून बैठकीचं आयोजन केलंय. या बैठकीला नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण उपस्थित राहतील. राहुल गांधी आणि खरगे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडेल. भाजपकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली जाते. निवडणूक प्रचारासाठी भाजपकडून नवं प्रचार गीत प्रदर्शित करण्यात आलंय, ज्यामध्ये राम मंदिर, 370 कलम यासह मोदी सरकारच्या कामगिरीचा उल्लेख केलाय. राम मंदिर उद्घाटन उत्सव साजरा करण्यात भाजप शिवसेना यांच्यामध्ये स्पर्धा लागली आहे. फडणवीस यांचा दौरा जाहीर होताच मुख्यमंत्र्यांचा सुद्धा म्हणजे शिंदेंचा सुद्धा दौरा जाहीर झालेला आहे. भाजपमध्ये शिंदे गट विलीन करण्याची भाजपची रणनीती असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. अपात्रतेचा निकाल लागल्यानंतरच या संदर्भातलं चित्र स्पष्ट होणार आहे. निमंत्रण आलं तरी अयोध्येतील कार्यक्रमाला उद्धव ठाकरे जाणार नसल्याचे संकेत मिळत आहेत. राम मंदिराचं उद्घाटन हा भाजपचा कार्यक्रम आहे अशी टीका ठाकरे गटाकडून होतीये. राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला जाणार नाही असं स्पष्टीकरण ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दिलंय. आपल्याला अजूनही राम मंदिर प्रतिष्ठापनेचं निमंत्रण नसून अशा धार्मिक कार्यक्रमांना सहसा आपण जात नाही असं ते म्हणाले. मोदींची हुकुमशाही रोखायला एकत्र येऊया अशा आशयाचं पत्र प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरे आणि खरगेंना लिहिलंय. महाराष्ट्रातील जनतेच्या हितासाठी विचारविनिमय करून निर्णय घेतले जावेत असंही त्यांनी म्हटलंय.
वंचितचा समान वाटपाचा आग्रह ठाकरेंच्या शिवसेनेलाच अमान्य असल्याचं समजतंय. लोकसभेच्या 23 जागांवर ठाकरे सेनेनं दावा केलाय. काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त राहुल गांधींनी भाजपवर हल्लाबोल केला. भाजपनं स्वायत्त संस्था ताब्यात घेतल्यात, संघानं तिरंगा फडकवला नाही, अस्पृश्यता ही संघाची विचारसरणी आहे अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. नागपूरमधील काँग्रेसच्या महामेळाव्यानंतर मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींच्या उपस्थितीत प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव आणि प्रभारी या बैठकीला उपस्थित होते. काँग्रेस नेते सुनील केदार यांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर नागपूर मध्यवर्ती कारागृहामध्ये त्यांची रवानगी करण्यात आली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळ्याप्रकरणी केदारांना 5 वर्षाची शिक्षा सुनावली गेली आहे. लवकरच पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये मोठी कपात होऊ शकते. किमती 7 ते 8 रुपयांनी कमी होऊ शकतात. गेल्या अनेक दिवसापासून देशभरात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कोणतीही वाढ झालेली नाही. उत्तर प्रदेशने नव्या गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याच्या बाबतीत महाराष्ट्राला मागे टाकलंय. मनी कंट्रोल संस्थेनं दिलेल्या माहितीनुसार शेअर बाजारामध्ये यंदा उत्तर प्रदेशला 2.31 दशलक्ष तर महाराष्ट्राला 2.18 दशलक्ष गुंतवणूकदार मिळालेत. राज्यासह मुंबई ठाण्यामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होतीये. राज्यात गुरुवारी 117 कोरोनाचे नवीन रुग्ण आढळले. नाशिकमध्ये एका रुग्णाचा मृत्यू झालाय. कोरोनावरील उपाययोजनांसाठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे आणि अध्यक्षपदी गंगाखेडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोरोनाच्या JN.1 या सब व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर पुढचे 10 ते 15 दिवस सतर्क राहा असं आरोग्यमंत्री सावंत यांनी सांगितलंय. वाढत्या गर्दीच्या आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सुद्धा सतर्क झाली आहे. संभाजीनगरमध्ये गुरुवारी कोरोनाचे 8 रुग्ण आढळलेले आहेत आणि गेल्या आठवड्यात रुग्णसंख्या 4 होती, जी आता थेट 12वर गेली आहे. 10 दिवसात 955 जणांची चाचणी करण्यात आली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्हा आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. उपचारासाठी करण्यात आलेल्या सुविधांचा आढावा प्रशासनाकडून सातत्यानं घेतला जातोय. मुंबई महानगरपालिका क्षेत्रासाठी नव्या वर्षात नवनवीन प्रकल्पांच्या उद्घाटनांचा पाऊस पडणार आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनेक प्रकल्पांचं लोकार्पण केलं जाणार आहे. नवी मुंबईसह कामोठे खारघरचा पाणीपुरवठा आज बंद राहील. मुख्य जलवाहिनीच्या देखभाल दुरुस्तीसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन पालिकेकडून करण्यात आलंय. हायकोर्टाच्या दणक्यामुळे सरकार 7 नवीन जेल बांधतंय. पालघर, पुणे, ठाण्यामध्ये मध्यवर्ती तर नगर, हिंगोली, गोंदियामध्ये जिल्हा कारागृह बनवली जाणार आहेत. 31साठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नवी मुंबई पोलिसांचा बंदोबस्त तैनात केलाय. गुन्हे आणि विशेष शाखेचे 4-4 पथक आहेत जे तैनात करण्यात आले आहेत.
अंगणवाडी केंद्र ताब्यात घेण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजनेकडून प्रयत्न सुरू असून प्रशासन दबाव तंत्राचा अवलंब करत आहे, त्याला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विरोध आहे, असं पत्र महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघानं काढलंय. मुंबईच्या सांताक्रूझ विमानतळावर DRIनं मोठी कारवाई केली. नैरोबी शहरामधून आलेल्या महिलेकडून 1400 ग्रॅम कोकेन जप्त करण्यात आलंय. कोकेनची किंमत जवळपास 15 कोटीच्या आसपास आहे. NDPC कायद्यानुसार संबंधितांवर कारवाई करण्यात आली आहे. विदर्भातील सिंचन प्रकल्पांना 18,399 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री फडणवीसांनी हा निर्णय घेतलाय. धारावी बचाव अदानी हटाव या मागणीसाठी धारावी बचाव समितीची जानेवारी 2024च्या पहिल्या आठवड्यात बैठक होईल. धारावीचा विकास राज्य सरकारनं करावा, तो अदानींनी करू नये अशी मागणी सध्या जोर धरतीये. नालेसफाई तळापर्यंत करा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिकेला दिले होते. त्यामुळे नालेसफाईचं बजेट 100 ते 150 कोटी रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. ऊर्जा क्षेत्रासाठी रोडमॅप तयार करा असे निर्देश उपमुख्यमंत्री फडणवीसांनी ऊर्जा कंपन्यांना दिलेत असं समजतंय. राज्याच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाचं क्षेत्र असणाऱ्या ऊर्जा विभागाची भूमिका ही मोलाची असणार आहे. म्हाडातर्फे पहिल्या मास्टर लिस्टमधील सोडत गुरुवारी म्हाडा मुख्यालयामध्ये पार पडली, ज्याच्यामध्ये 265 पात्र भाडेकरू रहिवाशांना सदनिकांचं वितरण करण्यात आलं. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये मुंबई आणि पुण्यामध्ये घरांची विक्री 31% वाढल्याचं दिसतंय. 2023 मध्ये मुंबईमध्ये 1 लाखापेक्षा जास्त तर पुण्यामध्ये 86,000पेक्षा जास्त घरं विकत घेतली गेली आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये 10 जानेवारीपर्यंत शस्त्रबंदी आणि जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. खराब हवामानामुळे पुण्यातून दिल्ली, लखनौ, हैदराबाद या ठिकाणांसाठी होणारी 9 विमान उड्डाणं गुरुवारी रद्द करण्यात आली. त्यामुळे पुणेकरांना नियोजित प्रवास आपला थांबवावा लागला. परिणामी त्यांची महत्त्वाची कामं होऊ शकली नाहीत. अंबरनाथ पोलीस ठाण्याजवळ रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे. त्याविरोधात उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पंढरपूर मंदिर समितीतील भ्रष्टाचाराची SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघानं राज्य सरकारकडे केली आहे. महासंघाचे राज्य समन्वयक सुनील घनवट यांनी ही माहिती दिली. वंदे भारत एक्सप्रेसची प्रतीक्षा आता संपली आहे. गाडीची जालना ते मनमाड या मार्गावर वेग चाचणी गुरुवारी पूर्ण झाली. दरम्यान ट्रॅक आणि इतर तांत्रिक बाबींची सुद्धा तपासणी यावेळी करण्यात आली. विविध मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका संपावर आहेत आणि या संपाला आता अखिल भारतीय सरपंच संघटनेच्या धुळे तालुका शाखेनं पाठिंबा दिलाय.
कोकणामध्ये यंदा थंडी उशिरा सुरू झाली आहे, त्यामुळे यंदा हापूसचा हंगाम सुद्धा लांबण्याची चिन्ह आहेत. पहिल्या टप्प्यातील मोहर काही भागातच बहरलाय, त्यामुळे आंबा फेब्रुवारीपर्यंत मिळेल असा अंदाज आहे. जायकवाडीमधून संभाजीनगर शहराकडे होणारी पाण्याची आवक पुन्हा घटली आहे. जुन्या भागामध्ये 10 दिवसांच्या फरकानं पाणी पुरवठा होतोय. जळगावमध्ये उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर महसूल प्रशासन सतर्क झालंय. याबाबत विभागीय आयुक्तांना महसूलच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी लागली आहे. दुष्काळी बीडमध्ये कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत. दर घसरले, त्यामुळे कांदा बांधावर टाकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सरकारी मदतीची आस बळीराजा लावून बसलाय. कांद्यापाठोपाठ द्राक्ष शेतीचं गणित बिघडलंय. अनेक द्राक्ष बागायतदारांनी एक्सपोर्टसाठी नोंद केली नाहीये, त्यामुळे कृषी विभागाकडून द्राक्ष बागायतदारांना आवाहन केलं जात आहे. ऊर्जा विकास विभागाच्या सौर पंप योजनेसाठी धुळे जिल्ह्यातील 24,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी अर्ज केलेत, ज्यापैकी 2,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना सौर पंप मिळाले आणि त्यांची रात्री पाणी भरायला जाण्यापासून सुटका झाली आहे. राज्यामध्ये 76,000 सौर कृषी पंप बसवले गेलेत. प्रधानमंत्री कुसुम ब या योजनेअंतर्गत राज्य शासनाकडून योजना राबवली जाते. ऊर्जा विकास विभागाच्या सौर पंप योजनेसाठी धुळे जिल्ह्यातील 24,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी अर्ज केलेला, फक्त 2,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळाला आहे. अहमदनगरमध्ये पाण्याच्या टंचाईमुळे 76,000 हेक्टरवरील फळबागा धोक्यात आल्यात. फळांचे भाव त्यामुळे घसरलेत. नंदुरबारच्या तळोदा तालुक्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात खरबूज, टरबूज, काकडी यासारख्या वेलवर्गीय पिकांची लागवड केली जाते. पण यंदा वातावरणात बदल झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांनी या पिकांच्या लागवडीकडे पाठ फिरवली असं चित्र आहे. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल, पारोळा आणि भडगाव या तालुक्यांमध्ये शेतकरी आक्रमक झालेत. कापूस आणि कांदा उत्पादकांचं आर्थिक गणित कोलमडलंय आणि शेतकऱ्यांकडून त्यामुळे अनुदानाची मागणी सध्या जोर धरतीये. बुलढाण्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे जिल्ह्याच्या जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची शेती खरडून गेली होती आणि याबाबत योग्य मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन केलंय. खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामतीमधील भाजी मंडईला भेट दिली. यावेळी त्यांनी व्यापाऱ्यांशी चर्चा केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांनी भरत गोगावले यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली आहेत. शिंदे सरकारसाठी भरत गोगावले यांनी मंत्रिपद नाकारल्याचं सामंतांनी सांगितलंय. शिंदेच्या शिवसेनेमध्ये सामील न झाल्यानं मला माझ्या कुटुंबियांना त्रास दिला जातोय, मात्र मी डगमगणार नाही. मी ठाकरेंचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. एसीबीच्या कारवाईवर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार राजन साळवी यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. नांदेडच्या लोहा कंधार मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. ठाकरेंच्या पक्षाचे उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब पाटील कराळे यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय.
बुलढाण्याच्या चिखलीमध्ये काँग्रेसला खिंडार पडलंय. चिखली पंचायत समितीचे माजी सभापती लक्ष्मणराव अंभोरे आणि चिखली पंचायत समितीचे माजी सदस्य राजू पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. राज्यातील सर्व थकीत सहकारी पाणीपुरवठा संस्थांची कर्जमाफी करा अशी मागणी आमदार प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा लाभ मिळावा अशी मागणी ते करतात. क्रिकेटपटू अंबाती रायडूनं अमरावतीमध्ये YSR काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आला. अमरावतीच्या भातकुली भागामध्ये भाजपा आणि बजरंग दलासह विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं अस्थि कलश यात्रा काढण्यात आली. श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर ही यात्रा काढली गेली. उल्हासनगरमध्ये श्रीराम अक्षता मंगल कलश यात्रा संपन्न झाली. कॅम्प नंबर 4 पासून लालचक्की चौक स्वातंत्र्यवीर सावरकर मार्गापर्यंत यात्रा काढली गेली. सारंगखेडा घोडेबाजार घोड्याप्रमाणेच घोड्यांच्या साहित्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. घोड्यांसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी राज्यातून परराज्यातून सुद्धा अश्वमालक सारंगखेडा बाजारामध्ये हजेरी लावत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील 127 कोटींच्या खरेदी घोटाळा प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आतापर्यंत 43 जणांची विभागीय चौकशी पूर्ण झाली आहे. जळगाव शहरामध्ये प्रदूषणात वाढ झाली आहे. खराब रस्ते आहेत, त्यामुळे प्रदूषण वाढतंय आणि त्याचा नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम त्याची प्राथमिक प्रक्रिया सुरू झाली आहे आणि यासाठी शहादा तालुक्यातील 200 हेक्टर जमिनीच्या भूसंपादनाच्या दृष्टीनं महसूल विभागाकडून हालचाली सुरू आहेत. चंद्रपूरमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना कापूस पिकाविषयी तसंच खत आणि पाणी व्यवस्थापन या विषयांवर उपस्थितांनी मार्गदर्शन केलं. मुंबईतील सायन चुनाभट्टी गँगवॉरचे धागेदोरे रायगड पेणमध्ये पोहोचले. 23 डिसेंबरला गोळीबार करण्यात आला होता आणि त्याच्या तपासातून ही बाब उघडकीस आली आहे. महाराष्ट्र इसिस दहशतवादी मॉडेल प्रकरणातील 6 प्रमुख आरोपींविरोधात आरोपपत्र दाखल झालंय. परकीय आधारित इसिस हँडलर्सचा जागतिक संबंध उघडकीस आलाय. भिवंडीमध्ये इलेक्ट्रिक वायर साठवलेल्या गोदामावर मध्यरात्रीच्या सुमारास 13 जणांच्या टोळीनं दरोडा टाकण्यासाठी प्रयत्न केला. या प्रकरणी नारपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे आणि कारवाई करण्यात आली आहे. अमरावतीच्या चंडिकापूर मरीमाता मंदिरामध्ये चोरीचा प्रकार उघडकीस आला, ज्याच्यामध्ये जवळपास 53,000च्या साहित्यासह रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे आणि अज्ञात चोरट्यांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धडगावात बाजारपट्ट्यामध्ये असलेले मोबाईल शॉप रात्री चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. मोबाईल दुकानाचा शटर तोडण्याचा प्रयत्न झाला पण तो निष्फळ झाला. त्यामुळे सुद्धा चोरट्यांनी तिथून पळ काढला.